एक पुरुष एखाद्या स्त्रीवर तेव्हाच विश्वास ठेवतो जेव्हा त्याला तिच्या व्हर्जिनिटीचा पुरावा मिळतो. हे कशासाठी आहे की एखाद्या स्त्रीला तिच्या व्हर्जिनिटीला सिद्ध करण्यासाठी वारंवार परीक्षा द्यावी लागते आणि तीही स्वतःला दुसऱ्याच्या हाती सोपून. मात्र पुरुष त्याच्या पुरुषत्वाचा किती वेळा वापर केला याबद्दल गर्व करतो. कथेची पार्श्वभूमी. ही कथा एका गावाच्या पार्श्वभूमीवर आधारित आहे. मुख्य पात्र आहेत किशन आणि कमला, जे पती पत्नी आहेत, आणि रज्जो. किशन आपल्या घरी परतत असताना त्याला दिसलं की घराचा दरवाजा थोडा उघडा आहे. त्याला वाटले की कमलाचा राग शांत झालाय. किशन हळूच घरात शिरला आणि दरवाजा बंद करून आपल्या खोलीकडे गेला. खोलीत शिरण्यापूर्वी त्याने दारावर टकटक केली, जेणेकरून कमलाला समजेल की तो घरी परत आला आहे. कमलाने उत्तर दिले, आता येत आहे हुजूर. ही नाचीस तुमची आतुरतेने वाट पाहत होती. हा आवाज कमलाचाच होता, पण शब्द किशनला फारच विचित्र वाटले. त्याने काही न बोलता चुपचाप खोलीत प्रवेश केला. त्याने आपला शर्ट काढला आणि किल्ल्यावर टांगला. तो पकडून खोलीत पाहायला लागला तर त्याला सगळी खोली दीपांनी सजलेली दिसली. या अंधाऱ्या रात्रीत दिव्यांची रोशनी खोलीला अतिशय सुंदर वाटत होती. पलंगावर फुलांचा गालिचा पसरवलेला होता, जो कुठल्याही पुरुषाला मधुचंद्राची आठवण करून देईल. हे सगळं पाहून किशनची नजर चकचकीत झाली. त्याने खोलीचे रूप पाहिले आणि नंतर कमलावर आपली नजर टाकली. कमला ज्या रूपात होती त्याने किशन गोंधळला. कमलाचे ओठ गडद लाल रंगाने रंगवले होते, डोळ्यात गडद काजळ, चेहऱ्यावर मोठा मेकअप, केसात गजरा आणि पायात घुंगरांची पैजण होती. कमला आज एका वैश्या बनल्यासारखी दिसत होती. किशनने डोळे बंद करून परत उघडले. असं वाटत होते की हे स्वप्न असावं, पण हे खरं होतं. कमला जी आधी बसली होती आता उभी राहिली आणि चमचम करत किशनकडे येत होती. किशन तिच्या रूपाने चकित झाला. त्याला वाटलं, इतकी सुंदर पत्नी असून मी बाहेर भटकत होतो. पण त्याच्या पुरुषत्वाला ठेस पोचली. त्याला स्वतःची लाज वाटली. रागाने त्याने विचारले, हे काय रूप धरले आहेस तू? तुला काही लाज नाही का? कुटुंब आणि समाजाची काही काळजी आहे? त्याने हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण कमलाने त्याचा हात घट्ट पकडला आणि म्हणाली, हात उचलण्याची गरज नाही साहेब, हे हात योग्य प्रकारे वापरा. हे म्हणत ती त्याचे हात स्वतःच्या उभारांवर ठेवू लागली. किशनने धडधडत हात खेचले आणि म्हणाला, काय बोलते आहेस तू? तुला काही झाले आहे का? काय बकवास करत आहेस? तू काहीतरी नशा केली आहे का? पण तो पुरुष होता. त्याला स्वतःवर लाज वाटली की त्याच्या बायकोने असे कसे रूप धारण केले आहे वेश्यासारखे. किशन रागाने कमलाकडे पाहत म्हणाला, हे काय रूप घेतले आहेस तू एका वेश्यासारखे? कुटुंब, लोकलज्जा, मर्यादा काही आहे की नाही? पण कमलाच्या डोळ्यात लाजेचा कोणताही लवाज नव्हता. किशनच्या एका खांद्यावर कमला हात ठेवून म्हणाली, नदीच्या पारच्या वेश्या तर तुला खूप आवडतात ना? आज मी तुझ्या आवडीचे हे रूप घेतले आहे, तर तुला काय मी इतकी वाईट दिसत आहे का?
कमलाचे हे शब्द किशनला आवडले नाहीत. त्याने आपला हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण कमलाने किशनचा हात घट्ट पकडला. मारण्याची मेहनत का घेत आहे हुजूर? आपल्या हाताचा योग्य वापर करा, असे म्हणत कमलाने किशनच्या हाताला आपल्या उभारांवर नेले. किशन आपले हात खेचत म्हणाला, तू काय करते आहेस? तुला काही झाले आहे का? किंवा मद्यपान केले आहे का? काय अशा गोष्टी बोलत आहेस? यावर कमला म्हणाली, मद्यपान तर केले आहे आणि मद्यपान तुझ्यावर सुद्धा करायला आले आहे. बोल, काल रात्री तिची साथ दिलीस ना, तर आज माझीही साथ देशील का? किशन विचारात पडला, कारण काल तो नदीच्या पार असलेल्या रज्जोसोबत रात्र घालवून आला होता आणि त्या रात्रीसाठी त्याने चांदीचे एक जोड पैजण तिला दिल्या होत्या. पण हे कमलाला कसे कळाले हे विचार करून तो शांत झाला. तरी त्याने धाडस करून कमलाकडे पाहिले आणि काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण गोष्ट खराब होण्याच्या भीतीने तो काही बोलू शकला नाही. कारण कमलाचे हे रूप कमाल होते. या रूपात हरवण्यापासून तो स्वतःला थांबवू शकला नाही. किशनच्या डोळ्यात प्रेम आणि वासना कमला सहजपणे पाहू शकत होती. किशन आता अस्वस्थ होऊन कमलाकडे जाऊ लागला. तेव्हा कमलाने त्याला आपल्या हाताने थांबवले आणि म्हणाली, इतकी घाई काय आहे हुजूर? थोडा संयम ठेवा. मी तुमचीच आहे. आज संपूर्ण रात्र तुमची आणि माझीच आहे. किशन पुन्हा रज्जूच्या विचारांत बुडाला होता. रज्जो किशनची त्याच्या आवडीची वेश्या होती, जिच्यासोबत तो आपल्या रात्र रंगीन करायचा. पण कमलाच्या हाताच्या स्पर्शाने त्याची तंद्रा तुटली. कमलाच्या स्पर्शामुळे किशनला लक्षात आले की समोर त्याची पत्नी आहे, जिच्यावर एक कलंक लागला आहे. तो कलंक म्हणजे ती एखाद्या परक्या माणसाच्या बाहूंमध्ये रात्र घालवून आली आहे. किशन स्वतः चुकला होता, पण तो कमलाला चुकीचे ठरवण्याचा प्रयत्न करत होता आणि इथे कमला तिच्या रूपरंगाचा जाळ फेकून किशनला आकर्षित करण्याची खेळी करत आहे. घागरा चोलीत कमलाचे सुंदर रूप, मदमस्त तरुणाई आणि तीव्र नयननक्ष किशनला आकर्षित करत होते आणि किशन इच्छूनसुद्धा या मोहमायेपासून दूर होऊ शकत नव्हता. त्याची उत्तेजना प्रत्येक क्षणी वाढत होती. मनात बेचैनी होती, जी फक्त आणि फक्त कमलासाठी होती. पण अशी साधी कमलाने आज असे रूप घेतले आहे का? काय झालं कमलाला? जी नेहमी तिचा चेहरा झाकून ठेवायची, आज तिने घुंगटसुद्धा ठेवला नाही. हा शृंगार तिच्या सुंदरतेला आणखी वाढवत होता. पण रज्जो आणि कमलामध्ये सुंदरतेच्या बाबतीत स्पर्धा करणे हे सहज नाही. किशन या रूपात कमलाला स्वीकारू शकला नव्हता, म्हणूनच त्याने तिच्यापासून दूर जाऊन घराचा दरवाजा उघडला. पण कमलाने आज काही ठरवले होते, त्यामुळे तिने किशनला थांबवले आणि म्हटले, 7 महिने झाले लग्न होऊन, पण आजपर्यंत तुम्ही कदाचित मला पाहिलंही नाही किंवा पाहूच इच्छित नाही. एकदा पहा, माझ्या सुंदरतेत काहीही कमी नाही. कदाचित कमलाने ठरवले होते की आज किशनसोबत सर्व काही करणारच. कदाचित किशनचे कमलाला असं सोडून जाणे तिच्या सुंदरतेवर प्रश्नचिन्ह होते. आपली हार मानणे कोणत्याही स्त्रीसाठी मृत्यूसारखेच असते. जर पुरुष तिला प्रेम करत नसेल तर ते ती स्वीकारू शकते, पण जर स्त्रीच्या मनात पुरुषासाठी किंचितही प्रेम असेल आणि तो पुरुष अशा वेळी तिला सोडून जातो जेव्हा तिच्या प्रेमाची पराकाष्ठा शिखरावर असते, तर ते तिच्यासाठी मृत्यूसारखे असते.
कमलाने कितीही सांगितले तरी किशनने आपली नजर वर केली नाही. उलट त्याने नजर खाली झुकवली, जणू तो काहीतरी गोंधळात आहे. त्याच्या वागण्याने असे जाणवत होते की जणू तो कमलासोबत राहून काहीतरी चुकीचे करणार होता आणि त्याला त्याची किंमत मोजावी लागेल. पण यामुळे कमलाला काही फरक पडणार नव्हता. ती आपल्या धुंदीत म्हणाली, आता फार लाजायची गरज नाही हं हुजूर. हा प्रकार नाही तुमच्यासाठी नवा आहे, नाही माझ्यासाठीही. मला ठाऊक आहे की तुम्ही सारी रात्र काही कुकर्म करून आला आहात आणि हे पहिल्यांदाच नाही तर तुझे हे प्रत्येक आठवड्याचे ठरलेले असते. जर तुला माझ्याशी काही संबंध ठेवायचाच नव्हता तर? कमला यापेक्षा जास्त काही बोलू शकत नाही. तोवर किशनने तिच्या गालावर जोरदार थप्पड मारली आणि म्हणाला, रात्रभर आपल्या यारासोबत रंगरलिया करूनही तू म्हणतेस की तुला माझी गरज आहे? छी, संपूर्ण गावात ही चर्चा आहे की तू रात्री त्या पुरुषाच्या सोबत घरी एकटी होती. अरे एक दिवस मी राहिला नाही तर तू अशा पुरुषांना घरात बोलवशील का? किशन म्हणाला, चल हट इथून, जा साली रडी. आणि असं म्हणत किशन कमलाला आपल्यापासून दूर ढकलतो, ज्यामुळे ती बेडवर उलटी होऊन पडते. कमलाच्या डोळ्यातून अश्रू गळगळतात. तिचे हृदय चिरडले जाते. जे पाप तिने केलंच नाही त्यावर लांछन सहन करणे तिच्यासाठी खूप कष्टदायक असते. पण ती काहीही बोलली नाही, फक्त किशनकडे एकटक पाहत राहिली. त्यावेळी जेव्हा ती किशनला पाहत होती, तिच्या मनात किशनसाठी थोडंही प्रेम नव्हते, तर फक्त आणि फक्त तिला त्याच्यावर तिरस्कार वाटत होता. परंतु तरीही कमलाने आपला राग ताब्यात ठेवला आणि आपले अश्रू पुसले. किशन काही बोलू इच्छित असतानाच कमलाने आपला आवाज बदलला आणि किशनच्या जवळ जाऊन प्रेमाने किशनच्या छातीवर आपले डोकं ठेवून म्हटले, कधी मला देखील संधी द्या हुजूर, जवळ येऊन आपल्यासोबत रंगरंगोटी करायला. ते म्हणतात ना, रोज रोज खायला चिकन बिर्याणी चांगली नाही वाटत. किशन तिला एकदा पुन्हा रडी म्हणतो आणि त्याने तिला स्वतःपासून दूर ढकलले. पण कमला म्हणते, तुम्ही तर असंच करता हुजूर, नेहमीच दुसरीकडे जाता, माझ्यासारख्या तहानलेलीला असंच सोडून जाता. हेच सर्व करायचे होते तर माझ्याशी लगीनच का केलं? मी घरात राहण्यास योग्य नाही का? किंवा मी तुमच्या प्रेमाच्या योग्य नाही का? कमला याचे उत्तर ऐकून किशन म्हणाला, का? काल रात्री तुला ते मिळाले नाही जे तू इच्छित होतीस? काल तर तुझा यार आला होता ना, संपूर्ण रात्र त्याच्यासोबत रंगरलिया केली असशील तू. हे मोठे झुमके, हा शृंगार, हे कपडे, सांग ते कोणी आणले? या प्रश्नाचे कमला काही उत्तर देत नव्हती, कारण तिच्या डोळ्यात काहीतरी होते ज्यामुळे ती ते सांगू इच्छित नव्हती. ती छमछम करत इकडून तिकडे फिरत होती आणि किशनकडे रागाने पाहत होती. यापुढे कमलाने पानाची एक छोटासा तुकडा आपल्या तोंडात ठेवला आणि त्या पानाचा अर्धा भाग किशनला देखील दिला. आता ती पानाची पीक दाबलेली किशनच्या ओठांकडे जात होती. यावेळी किशन स्वतःला थांबवू शकला नाही आणि कमलाच्या ओठांचा स्पर्श मिळाल्यावर त्याच्या संपूर्ण शरीरात आग लागली. त्याने कमलाला आपल्या गळ्यात पकडले आणि कमला किशनच्या गळ्यात सिमटून गेली. त्यांच्या या आलिंगनात इतकी तीव्रता होती की दोन देह एक होऊन अतिशय जवळ आले. कमलाला वाटले की किशन रज्जूसोबत नाजायज संबंध ठेवतो, तर किशनला वाटत होते की कमला कशातरी दुसऱ्या व्यक्तीसोबत रात्र घालवते आहे.
उम्मा या आवाजासह कमलाने किशनला चुंबले. यावेळी किशनला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि कमलाच्या ओठांचा स्पर्श झाल्याने त्याच्या संपूर्ण शरीराला आग लागली. त्याचवेळी तिने किशनला तिच्या खाली टाकले आणि स्वतः किशनवर स्वार झाली. पानाची उचल तोंडात धरून तो बराच वेळ चुंबनाचा आनंद घेत राहिला. हळूहळू किशनचे हात कमलाच्या बाकी शरीराला स्पर्श करू लागले. किशन तिच्या अंगाला स्पर्श करत राहिल्याने कमला त्याला आ आ असा आवाज करत घट्ट पकडत असे. त्यामुळे कमला आणि किशन दोघांनाही शांतता जाणवत होती. कमला ही किशनला तितकीच साथ देत होती आणि किशनला तर जणू कमलाच्या प्रत्येक रोमारोमात बुडायचे होते. हा सिलसिला बराच वेळ चालू राहिला. दोघेही आता या चुंबनाने तृप्त झाले होते. त्यामुळे आता त्यांनी एकमेकांचे कपडे काढण्याचा निर्णय घेतला. पण कमलाला अजूनही लाज वाटली नाही आणि तिने किशनलाही लाज वाटू दिली नाही. ती एकदम निर्लज्ज होत किशनला साथ देऊ लागली. काही वेळाने ते एकमेकांच्या इतके जवळ आले की त्यांच्यातील अंतर अगदी कपड्यांचेही कमी होऊ लागले. शेवटी अशी वेळ आली जेव्हा त्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या आणि त्यांचे मिलन सुंदर आणि आनंददायक आणि गोड होते. परंतु किशनने टोकाची सीमा ओलांडताच तो किंचाळला, माझी बायको रडी नाही. किशनला हे तेव्हा कळले जेव्हा त्याला कळाले की त्याच्या आजूबाजूला रक्ताचे थेंब आहेत. आणि हे तेव्हा होते जेव्हा एखाद्या स्त्रीशी पहिल्यांदा लैंगिक संबंध ठेवला जातो आणि हा पुरावा पुरुषाला मिळतो जो त्याला सांगतो की त्याच्या पत्नीने कधीही कोणाशीही असे काही केले नाही ज्यामुळे तिच्या पवित्रतेला हानी पोहोचेल. ते क्षणभरही एकमेकांना चिकटून बसले नाहीत आणि ही सुखद भावना किशनला खूप आनंद देत होती. किशनला यात बुडून जायचे होते, पण कमलाला किशनला एक मिनिटही सहन करायचे नव्हते. किशनने हे सांगताच की माझी पत्नी रडी नाही, कमलाने किशनला तिच्यापासून दूर नेले. पण किशनला तिला सोडायचे नव्हते. उलट त्याला कमलाला खूप प्रेम करायचे होते. पण किशनने बोललेल्या या शब्दांनी कमलाचे मन दुखावले गेले होते. ती पवित्र आहे हे तिला ठाऊक होते, पण तिने आपल्या पतीला कुमारी असल्याचा पुरावा देण्यासाठी हे केले. या भेटीनंतर त्याच्या आजूबाजूला आणि बेडशीटवर रक्ताचे थेंब दिसल्यावर किशनचा तिच्यावर विश्वास बसला. कमलाने एकही शब्द बोलला नाही आणि ती किशनकडे पाहण्यासाठी मागे वळली नाही. ती लगेच आंघोळीला गेली. अंगावर पाणी टाकत असताना कमलाचे डोळे लाल झाले होते. ते रागाने लाल झाले नव्हते, तर ते तिचे अश्रू होते. अक्षम्य पापामुळे तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. या अश्रूंनी तिच्या चारित्र्यावरचा डाग धुवून काढला होता. आता ती परत किशनकडे आली. यावेळी तिने तिचे घरी घालणारे कपडे घातले, पण किशनला तिच्या डोळ्यात डोकावताही येत नव्हते. पण कमला बोलली, रंडी म्हणायचं ना तुम्हाला? अरे तू तर स्वतः रणवा आहेस. लग्नाच्या 6 महिन्यानंतरही तुला मला थोडंसंही ओळखता आलं नाही. तू हे देखील पाहिले नाही की माझ्या डोळ्यात फक्त आणि फक्त तुझ्यासाठी प्रेमाचा सागर आहे. या 6 महिन्यात मी एकदाही तुला सोडून दुसऱ्या पुरुषाला पाहिलेही नाही. अरे जर मला काही करायचेच होते तर इतक्या दिवस तुझी थांबून वाट पाहिली असती का? तू मला स्वीकारले, चल ठीक केले, पण मला या गोष्टीचे दुःख झाले रे की तू मला एक वैश्याच्या रूपात स्वीकारलंस. काश तू मला पत्नी म्हणून स्वीकारलं असतंस तर आज तुझे स्थान पतीचे असते.
हो, जर तू मधुचंद्राच्या दिवशीच मला सगळं सांगितलं असतंस तर मला इतकं दुःख झाले नसते, कारण मनात एक आनंद असता की तू माझ्याशी सत्य बोलतो आहेस. पण आज मला कळाले की तू स्वतः दुसऱ्या लोकांसोबत रंगरलिया मांडतो आहेस आणि मला दोष देतो आहेस. मी हे नाही विचारणार की तू हे सगळं माझ्यासोबत का केलंस, पण आज मी तुला असं सांगते की आजपासून तुझा माझ्याशी काहीही संबंध नाही. तू माझ्या लायक नाहीस. कमलाचे हे बोलणं ऐकून किशनला पश्चाताप होतो. तो उठतो आणि तिच्या पाया पकडून म्हणतो, मी तुझ्यासारख्या सती सावित्रीला दुसऱ्यांच्या सांगण्यावरून चुकीचे समजलो होतो रे. मला माफ कर. मी तुझ्या डोक्याची शपथ खाऊन सांगतो कमला, मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेन. किशनने असं म्हणाल्यावर कमलाच्या साध्या आणि भोळ्या हृदयात किशनच्या प्रेमाचा दीप प्रज्वलित होतो. ती त्याचा हात पकडून रडू लागते, पण यावेळी कमलापेक्षा किशनला जास्त रडू येते. दोघे एकाच वेळी एकमेकांच्या जवळ असतात आणि एकमेकांच्या छातीत डोकं लावून उभे राहतात. अखेर काय झाले होते या दोघांच्या दरम्यान? विवाह झाल्यानंतरही ते एकमेकांपासून विभक्त होते. हे जाणून घ्यायला आपल्याला 6 महिने मागे जाऊन पाहावं लागेल. चला तर मग, कमला वयाच्या 18व्या वर्षी हसती खेळती आणि आपली मस्ती करण्यात मग्न असलेली कमला होती. किशन आज तिला पहिल्यांदा बघायला येणार होता. कमलाचे कुटुंब नव्हते. ती तिच्या मामीकडे राहायची. किशन देखील एकटा होता. ट्रॅक्टर, शेती आणि एक मोठा बाग असताना एक घरही होते. घर जास्त मोठे नव्हते, पण कमलासाठी हे नाते चांगले आणि योग्य समजले गेले. किशन आणि कमला एकमेकांसमोर बसले होते. किशनने कमलाला वरून खाली धडभरून पाहिलं. ती सुंदर आणि साधीशी होती. त्याला वाटले की ही त्याची गृहस्थी नीट सांभाळू शकेल. किशनने तिला काही प्रश्न विचारले. तू किती शिक्षण घेतले आहेस? हिशोब आणि इतर काम नीट करू शकशील की शिकावं लागेल? हे राहणीमान आणि कपडे बदलावे लागतील आणि हे सर्व माझ्या अनुसार बदलावं लागेल. जेवण तयार करायला येते का? जर नाही तर शिकून घे. कमला ही सर्व गोष्टी ऐकून होकार देऊन डोके हलवते. नंतर ती किशनच्या पुढे काही बोलण्याची अपेक्षा करते, पण किशन काहीच बोलत नाही. त्याने काही पैसे तिच्या हातात ठेवले, जे शगुन म्हणून होते, आणि शांतपणे जेवण करून तिथून निघून गेला. किशन आणि कमला यांच्यात एक मोठी भिंत होती, जी होती रज्जो. रज्जो कोण होती याबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. रज्जो शहरात राहत होती आणि तिचे शरीर विकून ती आपला व्यवसाय चालवत होती. पण किशनला तिच्यावर पूर्ण विश्वास होता. रज्जो किशनचा विश्वास मिळवण्यात यशस्वी झाली होती. आज शहरात रज्जोने 2 जोडी घागरे शिवण्यासाठी कपडे आणि माप घेण्यासाठी एक टेलर घरी बोलावला होता. माप घेण्यासाठी जेव्हा दर्जी आला, त्याने कपड्यांची किंमत आणि घागरे शिवण्याची किंमत एकत्र करून 1000 रुपये सांगितली. रज्जोने त्या टेलरला बघून खाली पाहिले. त्याचे नाजूक वय, रुंद छाती, सुंदर आणि भोळी नजर पाहून रज्जो चकित झाली. तिचे शरीर आणि मन त्या तरुणासाठी तडपायला लागले, पण ती त्याच्याशी काही बोलू शकली नाही. फक्त आपल्या शब्दांनी त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होती. रज्जोने प्रेमाने त्याला सांगितलं, 1000 तर मी देणार नाही, पण त्याऐवजी काही दुसरं देऊ का?
तो माणूस ज्याचे नाव श्याम होते म्हणाला, नाही, मी पैसे घेईन, कारण मला हे पैसे माझ्या मालकाला द्यावे लागतील. पण रज्जो तर कुण्या नव्या माणसाला बघून त्याची दिवाणी होत होती. फार वय नसलेल्या श्यामला पाहून रज्जोचे मन मादक झाले. तिला तिच्या सौंदर्याचे जाळे फेकून त्या माणसाला कसे तरी लोळवायचे होते. रज्जोने तिच्या हालचाली सुरू केल्या. सर्वप्रथम तिच्या ओठांचे चुंबन घेताना रज्जो श्यामला म्हणाली, जर मी तुला घागऱ्याच्या बदल्यात माझे तारुण्य दिले मग ते कसे होईल? तो माणूस काही बोलला नाही आणि गप्प राहिला. रज्जो तिचा घागरावर सरकावत म्हणाली, घेशील का? रज्जोचे ओठ खूप सुंदर होते आणि ती बोलत असताना तिच्या तोंडातून अमृताचा वर्षाव होत आहे असे वाटत होते. तिचा आवाज खूप मृदू होता. श्याम काय दुसरा कोणी असता तर तोही तिला नाही म्हणू शकला नसता. रज्जोच्या गुलाबी मानेकडे बघत असताना श्यामची नजर तिच्या पुढच्या भागावर पडली तर तो उभाराचा फुगवटा पाहून त्याला घाम फुटू लागला. मनात वासना आली. तो जागा झाला होता. तो हळूहळू रज्जोकडे सरकू लागला, पण रज्जो कुठे मांडणार होती. ती म्हणाली, सांग किती पैसे घेणार? 500मध्ये पक्का करू? तो म्हणाला, नाही नाही, मी हे करू शकत नाही. सांग आता किती पैसे? रज्जोने तिची ओढणी थोडी हलवली आणि म्हणाली, आता सांग किती? तो म्हणाला, नाही नाही, मी काही बोलू शकत नाही. आता तिच्या ब्लाऊजचे गुलाबी रंगाचे बटन उघडत ती म्हणाली, आता सांग आता काय घेणार? श्याम म्हणाला, काहीच नाही, तू मिळाली त्याला पैशांची काय गरज आहे? रज्जो हसली आणि म्हणाली, ये. रज्जोचे हे बोलणे ऐकून श्यामने तिच्या अंगावर ताव मारला. या सगळ्यात रज्जो त्याला पूर्ण साथ देत होती. दोघेही एकमेकांना खूप चुंबन करू लागले. काही वेळातच श्याम रज्जोच्या वर आला होता आणि इकडे किशन कमलाशी लग्न ठरवून थेट शहराकडे निघाला होता. शहरात पोहोचताच त्याने फुलांचा गजरा विकत घेतला. हातात गजरा बांधला, देशी दारू प्यायली आणि काही मिठाई सोबत घेतली आणि एका घराबाहेर थांबून काही वेळ थांबून मग त्याने दरवाजा ठोठावला. आतून आवाज आला, बाहेर कोण आहे? उत्तर मिळाले, तुझा किशन. यावेळी रज्जो आणि श्याम एकमेकांना मिठी मारून नग्न झोपले होते, पण किशनच्या येण्याने रज्जो थोडी हडबडली. आतून तिचा गोड आवाज आला, मी येते, काही काम करून दार उघडेन. किशन म्हणाला, ठीक आहे. किशन काही वेळ तिची वाट पाहत बसला. यावेळी रज्जो आणि श्याम एकमेकांना मिठी मारून नग्न झोपले होते. मग रज्जो श्यामच्या थोडं दूर जाण्याचा प्रयत्न करते. तोच त्याने तिला आपल्या कुशीत ओढले आणि म्हणाला, मी तुझे शरीर फुकट वापरत नाही, यासाठी मी पूर्ण 1000 रुपये दिले आहेत आणि त्याची किंमत मी पूर्ण वसूल करेन. रज्जो हे ऐकून म्हणाली, पैशांनी मला मोजू नकोस. तुझ्याकडे पैसे असले तरी जर ही तरुणाई नशिबाने नसती तर ही रज्जो आज तुझ्याशी लिपटलेली नसती, ही गोष्ट समज. श्यामला हे ऐकून आनंद झाला की रज्जो त्याच्या तरुणाईची प्रशंसा करत आहे. त्यामुळे त्याने रज्जोला आपल्यात पुन्हा सामावून घेतले. रज्जोला किशनच्या येण्याची थोडी भीती वाटली होती. ती घाबरली, पण किशनच्या दरवाजा खटखटण्यावर रज्जोचा पुन्हा एक गोड आवाज आतून येतो, येते, थोडं काम करून दरवाजा उघडते, तोपर्यंत तिथंच थांब, असं ती म्हणते. किशन म्हणाला, ठीक आहे. किशनने काही काळ तिची वाट पाहिली. काही वेळानंतर जेव्हा श्याम आणि रज्जो एकमेकांसोबत पूर्णपणे संतुष्ट झाले होते तेव्हा रज्जो आरामात दरवाजा उघडताना म्हणते, खूप वेळ झाला येण्यास.
किशन म्हणाला, येण्यास मी उशीर केला का की तू दरवाजा उघडण्यास उशीर केला आहेस? तासभर काय करत होतीस? माझ्या मागे काही गुल तर खिलवत नाहीये ना तू? रज्जो म्हणाली, गुल खिलवो माझे शत्रू. आणि तसेही मी तुझी बायको नाही की मी गुल काढण्याने तुझी कोंडी होईल. मी तर फक्त तुझ्यासाठी काही चांगलं तयार करण्याचा प्रयत्न करत होते. विचार केला होता की वेळ आली तर तुझ्यासमोर तुझी आवडती गोष्ट ठेवीन, फक्त त्याचीच तयारी करत होते. हे सांगून रज्जो तिच्या उठलेल्या उभारांना अधिक मसळण्याचा प्रयत्न करते, ज्यामुळे किशनचे मन अराजक होऊन जाते. त्याने दरवाजाच्या बाहेरूनच रज्जोला अशा नजरेने पाहिले की त्याला असं वाटत होते की तो तिला कापून खाऊन टाकेल. त्याच्या डोळ्यात आता हवस असते. त्याला असं वाटते की रज्जोशिवाय त्याच्या जीवनाचे प्रत्येक रंग फिके आहेत. तो रज्जोकडे जाऊ इच्छितो आणि तिच्या एका गळ्यात आपला हात ठेवतो, पण रज्जो त्याला दूर करते, कारण रज्जोला आता तरी फक्त श्यामला घरातून बाहेर काढायचे होते. म्हणून ती विषय बदलण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, मला तुला एक सांगायचे होते. असं आहे की ती शेजारची दीदी आहे ना, ती आजकाल खूप गुल खिलवत असते आणि मी बिचारी साधी तुझी वाट पाहत घरात पडून राहते, त्यावर तुला शंका आहे. किशन म्हणतो, अरे हे सगळं इथेच सांगणार का की दरवाजाच्या आत येऊ देशील? पण दरवाजाच्या पलीकडे श्याम उभा होता आणि रज्जो तिच्या तरुणाईचा जादू दाखवून किशनला आत आणि श्यामला बाहेर पाठवण्याचा प्रयत्न करत होती. म्हणून ती अशा प्रकारे बोलून परिस्थिती साधण्याचा प्रयत्न करत होती. तिने जास्तच चाळे करत किशनच्या जवळ येऊन त्याला आकर्षित करत विचारले, जर मी असे शेजारच्या दीदीसारखे केले तर काय करशील? त्याने विचारलं, म्हणजे काय? किशन म्हणाला, बोल काय केले? रज्जो म्हणाली, अरे नाही, जरा मला पकडून तरी दाखव, मग सांगते काय केलं ते. किशन थोडं पुढे गेला आणि रज्जोला लिपटला आणि रज्जोने किशनला जोराने गळ्यात घेतले आणि तिच्या हाताने इशारा करायला लागली की जा. आणि रज्जोचा इशारा मिळाल्यावर श्याम तिथून बाहेर गेला. किशन रज्जोच्या या असे वागण्यावर म्हणाला, काय झाले? मोठी बावरी झाली आहेस? कसली भांग प्यायलीस का? किंवा कोणाच्या दुसऱ्या ठिकाणी वार टाकला का? रज्जो म्हणाली, अरे नाही रे, तुझ्याजवळ आल्यावर दारूचा नशा पण फिका पडतो. अरे तुझा नशा तर वेगळाच आहे, तुला माहीत आहे का? तुला पाहताच शरीरात आग लागते, फडफडायला लागते तुझी रज्जो. आजही तशीच जवानी, तेच रूप, तोच गोड वास जसा पहिल्या दिवशी होता. इतकं बोलून रज्जो लांब लांब श्वास घेते. तिच्या घागरा चोलीमध्ये तिचे सिमटलेले शरीर, तिच्या गोड गोष्टी आणि तिची मदमस्त जवानी पाहून किशन बेकाबू होऊन तिच्यावर तुटून पडतो. तशीच ती कामुक आवाजात सिसकी भरायला लागते. तसंच सिसक्यांचा दौर संपला नाही की किशनला भूक लागली असं वाटतं. किशन म्हणतो, काय रे रज्जो, जेवण विचारशील की नाही? इतकी कामुक झाली लगेचच. असं वाटतं की तुला फक्त माझी गरज आहे, माझी काळजी काहीच नाही. किशन असं म्हणताच रज्जो, जी आतापर्यंत कामुक आवाज काढत होती, पूर्णपणे शांत होते आणि असं दाखवते की तिला किशनची मोठी काळजी आहे. रज्जो किशनच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणते, अरे मला वाटले की तू माझ्याशी भेटायला आलायस म्हणून माझ्याकडून काम करायला सांगणार नाहीस, किंवा तर जेवण बाहेरून घेऊन येशील किंवा स्वतःच तयार करशील.
तूही ना किशन, भुक्कडचा भुक्कडच आहेस. तुझ्यासाठी काही घेऊन येते असं म्हणून रज्जो पदर घेऊन उठते. हे पाहून किशन म्हणतो, अरे रज्जो हे ठेव, पदर लावून कुठे जात आहेस? अशीच जा, मी पण पाहतो काम करत असताना कशी दिसते माझी रज्जो राणी. काय होईल पुढे? रज्जो फक्त किशनची नाही, पण तरीही ती किशनला का सोडू इच्छित नाही? किशन रज्जोच्या प्रेमात पूर्णपणे मग्न असतानाही तो कमलाशी लग्न का करू इच्छितो? पाहूया या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.